श्री स्वामी समर्थ. स्वामी कृपेने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण हो. उद्या आहे गुरुपुष्यामृत योग, तसेच उद्या margashishguruvar देखील आहे. या दिवशी आपल्याला काही वस्तू या कुणाला चुकूनही द्यायच्या नाही. जर आपण अशा वस्तू जर कुणाला दिल्या तर आपल्या घरातून माता लक्ष्मी ही काढता पाय घेईल. गुरुपुष्यामृत योगाला खूप महत्त्व आहे हे आपण सर्वांनाच माहीत आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणून ओळखले जाते. गुरुवारी भगवान विष्णूंबरोबरच बृहस्पती देवाची पूजा केली जाते, ज्याला सुख, वैभव आणि संपत्ती प्रदान करणारा मानले जाते. ज्योतिषशास्त्रात 27 नक्षत्रांचा उल्लेख आहे. पुष्य नक्षत्राचे स्वतःचे असे खास महत्त्व आहे. जेव्हा हे नक्षत्र गुरुवारी पडते तेव्हा त्याला गुरुपुष्य योग म्हणूनही ओळखले जाते. विद्वानांच्या मते हे नक्षत्र अतिशय शुभ आणि कल्याणकारी आहे. या नक्षत्राचे शुभचिन्ह गायीचे स्तन आहे. त्यांच्या मतानुसार गायीचे दूध संपूर्ण जगासाठी अमृततुल्य मानले आहे. त्याचप्रमाणे पुष्य नक्षत्र गायीच्या स्तनातून निघालेल्या ताज्या दुधासारखेच आहे. पौष्टिक, लाभकारी आणि शरीराला तसेच मनाला शांत करणारा असा हा नक्षत्र आहे. या नक्षत्रात 3 तारका दिसतात, जे बाणाप्रमाणे दिसून येतात. या बाणाचं वरचं टोक म्हणजे वरचा तारा पुष्यक्रांतीवर पडतो. ऋग्वेदात पुष्याला तिष्य म्हणजेच मंगळदायी किंवा मांगलिक तारा असेही म्हणतात. साधकासाठी गुरुपुष्यामृत योग हा खूप फायदेशीर आहे. या दिवशी विद्वान लोक देवी लक्ष्मीची पूजा करण्यासाठी सांगतात. या दिवशी देवी लक्ष्मीची पूजा केल्याने कृपादृष्टी ही प्राप्त होत असते. या गुरुपुष्यामृत योगाचे फार महत्त्व आहे. अशी आख्यायिका आहे की या दिवशी आपल्याला जर कामामध्ये यश मिळवायचे असेल तर आपल्या कुलदेवतेची मनोभावे सेवा केल्यास, पूजा केल्यास त्यांचे आशीर्वाद हे प्राप्त होत असतात. गुरुपुष्यामृत योग हा पूजा, मंत्र, संकल्प, साधना, जप करण्यासाठी अत्यंत उत्तम आहे. तसेच या दिवशी नवीन वस्तू खरेदी करण्यासाठी देखील अत्यंत उत्तम असा मुहूर्त आहे. या दिवशी आपल्याला काही वस्तू या चुकूनही कुणाला द्यायच्या नाही. त्यातील पहिली वस्तू म्हणजे धने. धने हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहे. धनतेरसची जेव्हा पूजा असते तेव्हा आपण धन्यांचा वापर करत असतो. तसेच धनप्राप्तीसाठी आपण जेव्हा उपाय करत असतो तेव्हा देखील आपण धन्यांचा वापर करत असतो. मग या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आणि पुढे पण जो गुरुपुष्यामृत योग येईल त्या दिवशी आपल्याला हे धने कुणालाही द्यायचे नाही, कारण की ते माता लक्ष्मीचे स्वरूप आहे. जर आपण असे धने कुणाला दिले तर आपल्या घरातील देखील धनहानी होते. त्यामुळे असे धने कुणालाही द्यायचे नाही. त्यानंतर दुसरी वस्तू आहे ती म्हणजे लवंग. आपली मनोकामना पूर्ण व्हावी यासाठी आपण लवंग हे माता लक्ष्मीला अर्पण करत असतो. जर आपण 2 लवंग माता लक्ष्मीला अर्पण केले तर आपली मनोकामना ही पूर्ण होत असते. पण लवंग अर्पण करताना ते लवंग तुटलेले फुटलेले नसावे. साबूत लवंग हे माता लक्ष्मीला अर्पण करावे. असे लवंग आपण कुणालाही द्यायचे नाही. कुणी मागितले तरी पण आपण हे लवंग द्यायचे नाही. जर आपण असे लवंग दिले तरी पण माता लक्ष्मी आपल्या घरामधून जात असते. तसेच वेलची देखील आपण कुणालाही द्यायची नाही. त्यानंतर मीठ, साखर आणि दूध देखील आपल्याला कुणालाही द्यायचे नाही.
अगदी सकाळी तुमच्याकडे कोणी मागितले तरी पण देऊ नका आणि सायंकाळी मागितले तरी पण देऊ नका. भरपूर वेळा शेजारी असे असतात की सायंकाळी दूध मागण्यासाठी येत असतात, तर सायंकाळी आपण दूध हे कोणालाच देऊ नये आणि या गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तर तुम्ही बिलकुलही देऊ नका. तसेच या दिवशी वास्तुशांती असते किंवा इतर कोणत्या पूजा देखील या दिवशी ठेवल्या जातात. मग अशा पूजेसाठी देखील आपण जात असतो. तर आपण पूजेला जात असताना आपल्याला काही वस्तू या त्यांना द्यायच्या नाही, तर ते म्हणजे देवाच्या ज्या काही मूर्ती आहे त्या आपण त्यांना द्यायच्या नाही. गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तर बिलकुलही द्यायच्या नाही. तुम्हाला जर द्यायच्या असतील तर तुम्ही अगोदर खरेदी करून ठेवा आणि मग तुम्ही देऊ शकता. पण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी तुम्ही माता लक्ष्मीची मूर्ती किंवा अन्नपूर्णाची मूर्ती किंवा चांदीच्या स्वरूपातील मूर्ती देखील आपण भेट म्हणून देत असतो. तर अशा वस्तू आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी द्यायच्या नाही. अगदी तुमची जवळची व्यक्ती असेल, बहीण असेल किंवा भाऊ असेल, त्यांना देखील आपण या वस्तू द्यायच्या नाही. तुम्ही नंतर कोणत्याही दिवशी देऊ शकता, पण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी आपल्याला या वस्तू द्यायच्या नाही. जर आपण अशा वस्तू आपल्या घरातून दिल्या तर आपल्या घरातील धनाची हानी होत असते, घरामध्ये गरिबी येत असते. त्यामुळे या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यावी. तसेच इतर कोणाचाही कार्यक्रम असला तर आपण गुरुपुष्यामृत योगाच्या दिवशी दुसऱ्या फ्रेम स्वरूपामधल्या तुम्ही कोणत्याही भेटवस्तू देऊ शकता, पण ज्या देवांच्या मूर्ती आहे त्या आपल्याला द्यायच्या नाही. तसेच आपण 7 घोड्यांची फ्रेम असते तो फोटो देखील गिफ्ट म्हणून देतो, तर तो देखील आपल्याला या दिवशी द्यायचा नाही. तसेच जर तुमच्याकडे कोणी या दिवशी झाडू मागितला तर झाडू देखील आपण कोणालाच द्यायचा नाही. अगदी थोड्या वेळेसाठी देखील झाडू मागितला तरी पण द्यायचा नाही. आपण जर असा झाडू आपल्या घरामधून दिला तर माता लक्ष्मी ही आपल्या घरामधून जात असते, कारण झाडूमध्ये साक्षात माता लक्ष्मी असते, त्यामुळे झाडू देखील आपण द्यायचा नाही. जर दारावर कोणी काही मागण्यासाठी आले तर तुम्ही त्याला खाण्याची वस्तू ही नक्कीच देऊ शकता, पण ह्या अशा वस्तू आपल्याला घरातून द्यायच्या नाही की ज्या साक्षात माता लक्ष्मी स्वरूप आहे. या गोष्टींची तुम्ही काळजी घ्यावी. तसेच या दिवशी सोने खरेदी करणे खूप महत्त्वाचे मानले जाते. आपण जर सोने खरेदी केले तर त्यामध्ये दुपटीने वाढ होत असते. मग जर तुम्हाला सोने खरेदी करणे शक्य नसेल तर या दिवशी आपण हळद ही खरेदी करायची आहे. अगदी थोडीशी हळद खरेदी केली तरी पण चालेल. जेव्हा पण तुम्ही हळद खरेदी कराल तेव्हा ती प्रथम माता लक्ष्मीसमोर ठेवायची आहे, तिची पूजा करायची आहे. माता लक्ष्मीच्या ओम महालक्ष्मी नमः या मंत्राचा जप करायचा आहे, 108 वेळा जप करायचा आहे. मग ती हळद आपण वापरण्यासाठी घ्यायची आहे. किंवा तुम्ही या दिवशी हरभरा डाळ देखील खरेदी करू शकता की जी माता लक्ष्मीला देखील प्रिय आहे आणि भगवान विष्णूंना देखील प्रिय आहे.
आपण ही हरभरा डाळ देखील पहिल्यांदा माता लक्ष्मी समोर ठेवायची आहे. तसेच भगवान विष्णूंसमोर देखील आपण या दिवशी हरभरा डाळ आणि थोडासा गूळ ठेवू शकता. यामुळे भगवान विष्णू देखील प्रसन्न होत असतात आणि भगवान विष्णूंच्या ओम नमो भगवते वासुदेवाय नमः या मंत्राचा जप करायचा आहे, ज्यामुळे भगवान विष्णू व माता लक्ष्मी ही प्रसन्न होत असते. आपल्याला जर सोने खरेदी करणे शक्य नसेल तर आपण या दोन वस्तू नक्कीच खरेदी करू शकता. तुम्हाला जर हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा आणि सबस्क्राईब देखील करा. कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ किंवा ओम महालक्ष्मी नमः लिहायला विसरू नका. धन्यवाद.